मी कुठं
कोणत्या?
हा.
चालतं तुम्ही. शिट्टी वाजवता येते का तुम्हाला?
नाही येत ना खरं, कशी का बरं?
असं असं करायचं.
हम्म.
असं करायचं.
हम्म.
काय नुसती हवा फेकू राहिलं तुम्ही.
दात पाड्यामुळे तसं होतं का?
हा.
दात पडल्यामुळे तसं होतंय.
ती मध्ये जी राहते ना,
हा.
ती मध्ये
हम्म.
बोट घाला आणि तिला असं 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 हलवा, मोकळा करा, हवा मोकळी निघेल.
डोळ्याला पाणी आलं ना.
चांगली अशी धरून सगळ्या अशा हलवायची ना.
हल्ली ते डोळ्याला पाणी आलं माझ्या.
अवघड आहे हा. जिबीचा शेंडा आला पाहिजे हे बघा.
शेंडाच कमी आहे राव. शेंडाच कमी आहे.
आणि खाली जिभेच्या खालून शेंडा तुमचा कापून गेले कोणतरी.
हम्म. तोडायचे.
जिभेच्या खाली तिथे दोन बोट धरायची.
हम्म.
नरड्यात बोट घाला ना मध्ये जरसं.
मेळ जमाना.
नाही जमेगा तुमको. ते घंटी मोकळी केल्याशिवाय आवाज येणारच नाही.
हे, लय हवा
जाऊ द्या, नका यांना पाना देऊ, होईल दुसरंच काहीतरी, मशीन कॉट्यावर होऊन जाईल.
यायचं बाहेर आतड्यात.
हा, ती घंटी येईल नाही तर बाहेर.
नाही तर हवा संपून जाईल.
ती घंटी येईल बाहेर हाताची.
हा.
असे पुतळा आणि इकडे तिकडे काय पाहू राहिले?
गांधी माय भाऊ फिरू राहिली अशी.
तुम्ही तिच्याकडे पाहू राहिले का?
हम्म.
काय ते?
पकडी. आय प्रेम आय.
प्रेम.
आय प्रेम बोलो, क्या चल रहा है?
प्रेम से बोलो.
प्रेम से बोलो, जय श्रीराम.
अरे काय माणूस आहे राव तुम्ही. तुम्ही ना दोन शाळा कमी शिकले वाटतं. प्रेम से बोलो जय माता दी असं म्हणायचं.
नाही, आमच्याकडे जय श्रीराम म्हणते.
बरं. मग सांच्याला डालच्या.
कांच्या.
सांच्याला डालच्या. वास्त मस्त.
दोन चार बर.
कोण पण मला सांगताल.
मारपळा तुरपमचा करपायत करपळत नरपाय.
<laughs> सांच्याला डालच्या.
मारपळा तुरपमचा करपळत तुरपमला बार पाशे.
हं?
करपळती धार फार पाशे तुरपमचे मारपळा नाही.
यश, हाय यश, तुमचे फॅन आले. तुप मुले माप.
आमचे फॅन सगळे दुसऱ्या राज्यातले.
हा, तुम्ही हिंदी गाणे बनवलेले आहे पहिले. मी तुमचा खूप मोठा फॅन आहे हो सर. खूप छान व्हिडिओ.
कोण?
मी तुमचा खूप मोठा फॅन आहे.
तुम्ही?
हा.
कुठं पोर्च मध्ये लावायचं का हॉलमध्ये लावायचं?
फॅन डायरेक्ट पवन चक्कीचा फॅन नाही का, तोय डायरेक्ट सगळ्यांना आवाज येतो तो. पवन चक्कीचा फॅन, तो फॅन आहे. आम्ही एकदा तुळजापूरला गेलतो ना.
हो.
तर गाडीमधून जाताना ते पवनचक्कीचे मोठमोठे फॅन बघितले आम्ही गाडीतून. तर काय व्हायला म्हणलं, याचा जर फटका बसला तर डायरेक्ट सोलापूर मधून डायरेक्ट घरीच जाऊ म्हटलं आपण.
हा.
इतकं जोरात बिघायचं असं लांब जर समजा एक टोला बसला, त्याच्यावर बसून जर उडालं समजा,
हम्म. लय मोठं असतंय ती.
हा, डायरेक्ट नांदगावमध्ये आला असतो.
लोक म्हणले असे कोणत्या देशातला प्राणी येऊ राहिला वरून, एलियन आहे का काय? आणि दिसतो मी जरा.
वरून येऊ राहिला ना हवाई मार्गे.
हा, आणि थोडा थोडा एलियन सारखा दिसतो मी, त्याच्यामुळं लोक घाबरतील मला.
हम्म. कोई नहीं यार रहा ना.
एवढा एवढा. काय तिकडे? इकडे समोर लाईव्ह चालू आहे, तिकडे काय बघू राहिले? काम चालू आहे.
हम्म.
तुम्हाला किती भाषा येतो? तुम्हाला किती भाषा येतात? हम्म.
मला रे, मला
हम्म. हम्म.
मला
अजून 3.5. 3.5 भाषा येतात तुम्हाला. बर.
तुम्हाला? तुम्हाला किती येते भाषा?
पाच सहा.
आवाज नाही राहिला. कसा? कोणत्या कोणत्या? कोणत्या कोणत्या?
हा, आता वाजले 1 वाजला.
हम्म. मग?
आवाज नाही राहिला मला, बडबड करू राहिली. हो.
काय म्हणतो ते?
आवाज येऊ नाही राहिला म्हणलं.
जेवायला बसायचं त्यांना. ते म्हणे आमचं डबडं कुठे म्हटलं तुम्ही इथे ठेवलं, तुम्ही वरती घेऊन गेले, ते भलतं गरम झालं असेल पाणी आता.
हम्म.
मरा तसेच आत.
गरम गरम कालवण लागेल. गरम भाजी होईना आता, गरम भाजी.
हम्म. मला पाच सहा भाषा येते हे सांगत होतो मी.
हम्म, कोणत्या कोणत्या?
हिंदी येती, मराठी येती, इंग्लिश येती.
हम्म. तीन.
अजून तेलगू येती, तेलगू भाषा.
तेलुगू कशी म्हणून दाखवा मग मला.
हा.
तेलुगू म्हणून दाखवा ना.
तेलगू बनवून दाखवू, पण तुम्हाला काही कळणार नाही ते.
कळते मला, कळते, फक्त बोलता येत नाही.
बरं. विल्लीपो विल्लीपो.
हम्म.
विल्लीपोचा अर्थ काय होतो? विल्लीपोणा ఏంట్రా నీ గొడవ దుబ్బెత్తున వస్తాందిరా इकडे वंद्रा येते का?
उंदराला म्हणलं इकडे तुम्ही आहे ना.
इकडे उंदरा.
अरे रुद्रा इकडे ये.
उंदरा इकडे.
उंदीर मामाला म्हणले ना तुम्ही इकडे.
इकडे उंदरा. खापोतो नो.
नाही, खाल्लं पिल्लं, सकाळीच खाल्लं.
हे खाल्ले पिल्ल्याचं वेगळं, ती भाषा वेगळी आहे त्याची. तुम्हाला शिकायला आहे ना माझ्या संग फिरावं लागेल गाड्यांवर लांब लांब. चुनचुना पास्ता दुब्यात नाही वाचता इकडे चुनचुना.
आठ इकडं चिंचना.
चिंचा नाही तिकडे.
खाकरे चिंचुनू.
चिंचा नाही खात इकडे कोणी.
ये खाकरे चुनचुनू. हा.
हम्म.
कळतं का? वही तो दया, तुमको कुछ समझ में नहीं आ रहा है.
कुछ तो गडबड है.
अग घ घ घ ए बाबा, अरे माझा घनश्याम कुठं गेला रे? अग बाबा, हो काका, तुम्हाला दवाखान्यात घेऊन जाऊ का हो? आगा बाबा, काय भयानक ऊन पडलंय हो बाबा बाबा. अग ग ग.
आता कसं वय आता कसं हो ना.
अरे येतं का नाही कोणी लाईव्हला तुमच्या? काय माणूस आहे तुम्ही, एक पण येत नाही.
ते दोघ जण आले नाही तर हाय हाय म्हणून गेले.
हाय हाय म्हणून गेले निघून.
हम्म.
हे दोन जण आले ते बी हाय हाय करून गेले निघून. त्यांना लय ऊन लागलं वाटतं. निघून.
हम्म.
हो झोपायचं होतं मला. तुमच्यामुळे माझी झोप बेस्ट झाली.
झोपा मग.
घोर अनर्थ झाला, पाप केलं तुम्ही.
झोपा ना मग. हो.
तुम्ही चालूच ठेवता का?
बंद कोणी ना काय मग जाऊन द्या. हम्म.
5 मिनिट अजून वाट पाहू. नाही आलं ना डायरेक्ट कटा. काका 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 बाबा, इथं काहीतरी काटा घुसलाय वाटतं रे बाबा.
काढून टाका.
हे बाय आवडलं जागा पडलाय पायाला.
माझ्यापेक्षा कमी जात.
मग आम्ही कष्ट कमी करतो ना त्याच्यामुळे.
माझ्या पायाचं बघायचं का तुम्हाला?
आमचे कष्ट कमी आहे ना.
माझं बघायचं पाहिजे तुम्हाला?
आम्ही नुसते असे हवेतच पळत राहतो, त्याच्यामुळे आमचे बॅगच नाही. काय पेनाने उघडून घेतलं ते. काय दिसेना मला ते बरोबर.
एक जण पाच लाईक, पाच लाईक झाले, एक जण आला.
हम्म.
त्यांच्याला डालच्या.
हम्म.
जाऊ द्या, करा बंद.
कोणी जे ना काय करू बंद.
हो.